इडली खाताना आपल्याला तोठरा बसत नाही आणि चवही फार सुंदर लागते. आता आपण हे तडका केलेलं जे पाणी आहे, गोड पाणी, ते सगळ्या प्रत्येक इडली ढोकळ्यावरती घालूया. त्यामध्ये ते ॲब्सॉर्ब होईल छान. थोडीशी कोथिंबीर घालूया गार्निशिंग. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण सगळ्यांना आवडणारा असा एक टेस्टी पदार्थ करणार आहोत. आज आपण इन्स्टंट इडली ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. इंदूर स्पेशल असा हा पदार्थ आहे. इंदूर साईडला याला इडली खमण असंही म्हणतात. इंदूरच्या स्ट्रीट फूडला हा विशेष प्रसिद्ध असा हा पदार्थ आहे. करायला सोपा आहे. पटकन साहित्य बघा, लगेचच कृती करूया. आज आपण इन्स्टंट इडली ढोकळा बनवतोय, त्यासाठी साहित्य बघा. एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. हे घरी दळून आणलेलं डाळीचं पीठ आहे. विकतचं पीठ मी शक्यतो ढोकळ्याला वापरत नाही. त्यात घालण्यासाठी इथे दोन टेबलस्पून एवढा बारीक रवा घेतलेला आहे. एक टीस्पून एवढी साखर घेतलेली आहे. एक टीस्पून मीठ, अर्थात मीठ हे चवीनुसार घालायचं आहे. पाव टीस्पून सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व घेतलेलं आहे. सायट्रिक ॲसिड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक चमचा लिंबाचा रस यामध्ये वापरू शकता. अगदी पाव टीस्पून एवढी आपण हळद घेतलेली आहे. हळद खूप जास्त घालायची नाही, नाहीतर हळदीची चव त्या ढोकळ्यामध्ये उतरते. इथे मी तीन टेबलस्पून एवढं तेल घेतलं आहे. यातलं एक टेबलस्पून आपण ढोकळ्याचं पीठ भिजवताना त्यामध्ये घालणार आहोत आणि दोन टेबलस्पूनचा आपण तडका करणार आहोत. कोथिंबीर वर गार्निशिंग करण्यासाठी घेतलेली आहे. इनोची एक पुडी घेतलेली आहे. त्यातला आपण अर्धा टीस्पून एवढा इनो यामध्ये वापरायचा आहे. आता तडक्यामध्ये काय काय करायचं आहे, तर आपण दोन टेबलस्पून तेलाचा तडका करणार आहोत. तेल तापल्यावर त्याच्यात मोहरी, जिरं आणि हिंग घालायचं आहे. हळद फोडणीत घालायची नाही. कढीलिंबाची इथे दहा बारा पानं घेतलेली आहेत. मिरच्यामध्ये उभ्या कापून घेतलेल्या आहेत, त्यामुळे मिरचीचा स्वाद फोडणीला छान लागतो. तडक्यामध्ये इथे आपण दोन टेबलस्पून एवढी साखर घेतलेली आहे, ती घालायची आहे. म्हणजे ढोकळ्याला गोडसर चव येते आणि आपण तो तडका जेव्हा त्याच्यावर ओतणार आहोत तेव्हा त्यामध्ये पाणी घालणार आहोत, त्यामुळे आपल्याला ढोकळा खाताना घशात तोठरा बसत नाही. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडेसे पांढरे तीळ घेतलेत, ते आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. इथे मी एक टेबलस्पून एवढे पांढरे तीळ घेतलेत. एवढ्या साहित्यामध्ये आज हा चविष्ट पदार्थ आपण अगदी पटकन दहा ते पंधरा मिनिटात करणार आहोत. बेसन पीठ चाळून घेणार आहे. चाळून घेणं अतिशय गरजेचं आहे, ते अजिबात स्किप करायचं नाही. आता आपण बॅटर तयार करून घेऊया. एक कप आपलं बेसन पीठ आहे म्हणून मी त्याला एक कप पाणी घेते. वर लागेल तसं थोडंसं आपण घालूया. एक कप आणि वर साधारण दोन टेबलस्पून एवढं पाणी मी घेते. सायट्रिक ॲसिड घालूया, मीठ घालते, साखर, हळद घालते, एक टेबलस्पून एवढं तेल घालते आहे. हा जो आपण रवा घेतलेला आहे तोही मी बेसन पिठात घालून घेते. थोडं थोडं पीठ आता आपण यामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. गाठी व्हायला नकोत पिठामध्ये अजिबात. अर्धा टीस्पून एवढी इनो पावडर आपण घालतो आहे. इनो नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा घातला तरी हरकत नाही. इनो पावडर घालूया आणि त्याच्यावर थोडंसं पाणी घालते इनो ॲक्टिवेट करण्यासाठी आणि छान फेटून घेऊया, म्हणजे ते चांगलं हलकं होईल.
इडलीच्या पात्रात आपण त्या तेल लावून घेऊया. जरा व्यवस्थित भरपूर तेल लावायचं म्हणजे मग इडली त्याला चिकटून राहणार नाही, छान नीट सुटून येईल. हातानेच लावते आहे म्हणजे व्यवस्थित लावलं जातं. आपलं पीठ किती छान हलकं झालंय बघा. आता आपण एक एक चमचा याच्यामध्ये पीठ घालूया. इडली करायला आपण ठेवलेली आहे. आता साधारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली इडली तयार होईल. पहिल्यांदा एक पाच मिनिटं मी गॅस मोठाच ठेवणार आहे, नंतर मीडियम गॅसवरती आपण इडली करणार आहोत. टोटल आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं लागतील. दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं. मोहरी घालते. मोहरी तडतडली की मी गॅस बंद करणार आहे. त्यामध्येच थोडंसं जिरं घालूया, हिंग घालूया. हिंगामुळे स्वाद छान येतो. कढीलिंब आणि मिरच्या. आता त्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे, साखरही घालूया. अर्ध भांड पाणी घालायचं आहे. तीळही घालते आहे. तडक्यामध्ये आपण हळद घातलेली नाहीये. पाणी उकळतंय छान. आता गॅस बंद करते. पंधरा मिनिटं झाल्यावर मी गॅस बंद केला होता. मस्त इडली झाली आहे बघा, एकदम फुगली छान. आता आपण ती गार झाल्यावर बाजूला काढायची आहे. गरम असताना काढायचा प्रयत्न करायचा नाही. बाहेर काढून ठेवूया. थोडी गार झाल्यावर आपल्याला इडली डिमोल्ड करायची. आपण पूर्ण वाफ गेल्यानंतर आता इडली स्टँडमधून इडल्या बाहेर काढून घेतोय. इडली ढोकळा बघू शकता.
काय सुंदर झालंय, खालून किती छान जाळी सुटली आहे बघा आणि एकदम स्पॉन्जी झालेली आहे आपली इडली. अशा प्रकारे इडली ढोकळा सगळ्या मुलांसकट अगदी मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा असा हा पदार्थ आहे. किती सुंदर जाळी पडली आहे बघा तुम्ही. या पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया. जाळी पडलेला भाग आपल्याला वर करून ठेवायचा आहे, कारण आपल्याला त्याच्यावर आता फोडणी घालायची आहे. साखरेचं पाणी जे आपण केलंय ते याच्यावर घालायचं, ते त्यामध्ये ॲब्सॉर्ब होतं आणि त्यामुळे इडली खाताना आपल्याला तोठरा बसत नाही आणि चवही फार सुंदर लागते. आता आपण हे तडका केलेलं जे पाणी आहे, गोड पाणी, ते सगळ्या प्रत्येक इडली ढोकळ्यावरती घालूया, त्यामध्ये ते ॲब्सॉर्ब होईल छान. थोडीशी कोथिंबीर घालूया गार्निशिंग करायला. काय सुंदर दिसते आपला इडली ढोकळा, फार सुंदर झालेला आहे आपला, चवही अप्रतिम दिसतोय सुंदर. इंदूरचं फेमस स्ट्रीट फूड असलेला असा हा इडली ढोकळा किंवा इडली खमण करून आपला अगदी तयार झालाय. काय सुंदर दिसतोय बघा. अगदी अक्षरशः घड्याळाच्या पंधरा मिनिटात हा पदार्थ आपण तयार करू शकतो. तुम्ही पण या पद्धतीने इडली खमण किंवा इडली ढोकळा करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा इडली खमणचा, इडली ढोकळ्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. आणि एक विशेष सांगायचं म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला सबस्क्राईब करायचं नसतं, एकदा सबस्क्राईब केलं की बास होतं. आपण इडली खमण बरोबर खाण्यासाठी नेहमीची आपली खोबऱ्याची चटणीसुद्धा केली आहे. खोबरं, मिरची, दाण्याचं कूट, आलं लसूण, दही, मीठ एवढ्या साहित्यामध्ये आपण ही छान चटणी पण बनवलेली आहे. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.